जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट, मोठी बातमी. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लवकरच मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांनो, तुम्हाला जर आतापर्यंत एकही हप्ता या योजनेचा मिळाला नसेल तर काळजी करू नका. तुम्हाला आता सरसकट शेवटच्या हप्त्यापर्यंत, पहिले ते शेवटच्या हप्त्यापर्यंत एकूण हप्त्याचे पैसे सरसकट सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यातील बहुतांश शेतकरी ज्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता तर मिळतो, परंतु काही शेतकरी असे आहे की ज्यांना मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा लाभ आतापर्यंत घेतलेला नाही आहे किंवा त्यांना या योजनेपासून इथं कुठंतरी काही अडचणीमुळे वंचित राहावं लागलं असेल, तर त्या सर्व शेतकऱ्यांना आता एक महत्त्वाची सूचना, आपल्याला आता इथून पुढे मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे. कारण यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे पैसे मिळत आहे तो प्रत्येक शेतकरी मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यामुळे राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हा जो चालू महिन्याचा हप्ता मिळाला आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा सुद्धा येणारा हप्ता लवकरच त्यांना मिळणार आहे. तरी आता मोठी बातमी अशी आहे की मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचे पैसे कधी मिळतील? दोन दिवसाआधीच केंद्र शासनाचा पी एम किसान योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला आहे. आता लगेचच काही दिवसानंतर मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा हप्ता सुद्धा सर्व शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. अपेक्षा आहे शेतकऱ्यांना की हा हप्ता जो आहे चार हजाराचा येईल. मात्र सध्या तरी यावर काही अपडेट आलेली नाही आहे की हप्ता चार हजाराचा रुपये येणार की दोन हजार. सध्या तरी पी एम किसान योजनेचा जो हप्ता होता तो दोन हजार रुपयेच होता आणि केवळ दोन हजार रुपये सर्व शेतकऱ्याच्या खात्यात आले होते. परंतु आता अपेक्षा शेतकऱ्यांना राज्यातील अशी लागलेली आहे की जो मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तो कमीत कमी चार हजार रुपये तरी येईल. परंतु सध्या तरी याबाबत कुठलीही अपडेट समोर नाही आहे. परंतु राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी अशी म्हणावी लागेल की हा जो काही पी एम किसान योजनेचा हप्ता आहे आणि सोबतच मुख्यमंत्री सन्मान निधीचा यामध्ये काही प्रमाणात वाढ होणार असून या अंतर्गत आता तीन हजार रुपयाचा हप्ता मिळण्याची शक्यता इथं माध्यमाद्वारे इथं ऐकण्यात येत आहे. सर्वच्या सर्व जेवढेही माध्यमे आहे न्यूज चॅनलद्वारे इथं माहिती पुढे आली आहे की आता लवकरच तीन हजार रुपयाचा हप्ता जो आहे ते होण्याची शक्यता आहे. निवडणुकीआधी राज्यातील असतील किंवा केंद्रातील सरकार दोन्ही शासनाने सांगितले होते की निवडणुकीआधी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सांगितले होते की पी एम किसान सन्मान निधी योजना असेल, मुख्यमंत्री सन्मान निधी योजना असेल, या दोन्ही ज्या योजना आहे यामध्ये आम्ही जे सहा सहा हजार रुपये वार्षिक मिळत होते त्याऐवजी नऊ नऊ हजार रुपये करू असे त्यांनी सांगितले होते. त्यानुसार आता तीन तीन हजार रुपयाचा हप्ता मिळण्याची शक्यता होती. परंतु जो दोन दिवसाआधी पी एम किसान योजनेचा हप्ता मिळाला तो मात्र दोनच हजार रुपयाचा होता. तरी सध्या तरी अंमलबजावणी झालेली कुठंतरी दिसत नाही आहे. घोषणा जरी झाली असेल परंतु ही घोषणा केवळ घोषणा असून याची अंमलबजावणी सध्या तरी तात्पुरती झालेली नाही आहे. सध्या लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे की त्यांचा जो लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच या पुढ एका हप्त्याच्या आतमध्ये जमा होणार आहे. कारण शासनाने प्रत्येक वेळी सांगितले आहे की महिना जेव्हा सुरू होईल, महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या हप्त्यामध्ये आम्ही सर्व लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करू, असं वेळोवेळी इथं आपल्याला मंत्रिमंडळाद्वारे किंवा सरकारच्या माध्यमाद्वारे कळवण्यात येत आहे. राज्य शासन या प्रत्येक योजनेसाठी कटिबद्ध राहणार असून कोणीही कुठल्याही योजनेपासून वंचित राहणार नाही, असे राज्य शासनाचे जे तिन्ही मेन प्रमुख पक्ष आहे यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप असतील यांनी सरळ सरळ सांगितले आहे की प्रत्येक योजनेचा लाभ हा शेवटच्या घटकापर्यंत आम्ही देत राहू. आता राज्यामध्ये एकूणच नऊ लाख लाभार्थी जे लाडक्या बहीण योजनेचे लाभार्थी होत्या त्या नऊ लाख लाभार्थ्या ह्या इथं वगळण्यात आल्या, त्या कमी झाल्या. ही सर्वात मोठी बातमी इथं सांगण्यात आलेली आहे, कारण राज्यामध्ये आत्तापर्यंत एकूण नऊ लाख लाभार्थ्यांना या योजनेपासून वगळण्यात आलेले आहे. अजूनही पुढं अर्थातच येणारा जो काही दोन ते तीन महिन्याचा कालावधी असेल, या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणी या अजून अपात्र होण्याच्या शक्यता इथं वर्तवली आहे. कारण नवीन निकषानुसार ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहनं असतील, जर कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीला असेल, एका कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त लाभार्थ्यांनी लाभ घेतला असेल, बरेच नवीन निकष अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल, हे जे काही नवीन निकष आहे या नवीन निकषानुसार आता हे जे काही नवीन निकष आहे हे सर्वच्या सर्व सर्व लाडक्या बहिणीसाठी इथं आवश्यक आहे. आणि त्या निकषामध्ये जर आपण बसत नसाल तर कुठेतरी आपल्याला या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. सोबतच आता पी एम किसान योजनेचे जे लाभार्थी आहे यामध्ये जर पी एम किसान योजनेचा आपल्याला लाभ मिळत असेल तर आपल्याला निश्चितच राज्याचा जो आहे मुख्यमंत्री सन्मान निधी योजना या योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. कारण बरेच शेतकऱ्यांना इथं अडचण येत होती की काही कुटुंबातील एकाच कुटुंबामध्ये दोन ते तीन व्यक्ती आहेत जे की या योजनेचा लाभ घेत होते, तर त्यांना भविष्यात अडचण येऊ शकते. सध्या तरी अपडेट काही नाही, परंतु काही शेतकरी असे आहे एकाच कुटुंबामध्ये वडील किंवा दोन मुले हे या योजनेचा लाभ घेत असाल तर तिथून पुढे तुम्हाला या योजनेसाठी कुठे तर कुठे कुठे ना कुठे अडचण येऊ शकते. सध्या याबाबत शासन काही सांगत नाही आहे, परंतु ज्या प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये काही नवीन निकष लावून बऱ्याच लाडक्या बहिणींना अपात्र केले, त्यानुसार आता येणाऱ्या काळात जे काही पी एम किसान योजनेचे हप्ते असतील किंवा मुख्यमंत्री सन्मान निधीचा जो काही हप्ता यामध्ये एका कुटुंबातील दोन ते तीन व्यक्ती यांना लाभ मिळणार नाही अशी बातमी पुढे येत आहे. तर या संदर्भात जर काही बातमी असेल किंवा काही अपडेट असेल तर आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ, तेव्हा आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.